तर हाय सगळ्यांना. तर ही सुरुवातीलाच व्हिडिओ येईल आणि त्याच्या आधीचं पण मी बोललेलो ती नंतर येईल, हाय ना. तर विषय काय आहे, आपली अश्विनी म्हणजे ओनली बकुळा, तर आज गुजूबाईला निघाले.
हं. तुम्हाला कर्मा नाही का मग?
तसं नाही हो, तिला मी लावतोय 4-5 दिवस जा म्हणलं.
मग?
लय हो तिच्या मड्याला काम, इतकं काम ना तिला कष्ट ना मित्रांनो, म्हणजे होना होना नाही तसं नाही.
हो ना, हो ना. ओके.
100-100 कुरिअर, ते लोणचं हलवणं, त्याला तेल टाकणं, मसाला टाकणं, जिथले तिथं करणं, आलेलं ॲड्रेस घेणं, मोबाईल घेणं, म्हणजे खूप काम करते ते.
ओके.
असं नाही की नाही काम करते. आणि एवढं काम करून पण तिला एक सोन्याचा डाग घेतला नाही मी.
हो, नका सांगू.
म्हणजे कसं माहिती का मला,
सरांचा फोन येऊ लागला.
तर विषय काय, तिला एक सुद्धा डाग घेतला नाही. लय जण म्हणतात की अश्विनी एवढं काम करते, तिला डाग दिसत नाही, सारखी सोनं नाही काय नाही. असते थोडी तारांबळ चालली आमची, खरं सांगायचं ना. म्हणजे कसं आमचं जी आम्ही जी करतोय, घर करतोय, मोरचा बिझनेस करतोय, गाड्या घेतोय, हे सगळं दोघांच्या कष्टातून होतंय. म्हणजे आम्ही शून्यातून वर चाललोय. असं नाही की आमचं आम्हाला हातभार आहे, कुठनं बाहेरनं पैसा येतोय, असं अजिबात नाही. हे चाललंय, हे आम्हा दोघांच्या ह्याच्यावर चाललंय. आणि खूप खूप गोष्टीचं म्हणजे कसं खूप गोष्टीचं सॅक्रिफाईस केलं आम्ही पहिलं.
माहिती आहे की सगळ्यांना.
पण आता कसं सोफा शीट आणणं, फ्रीज आणणं, दिवाण आणणं, कपाट आणणं, घराचा कलर देणं, आम्ही जे जे आम्हाला जे स्वप्न होते ते आम्ही पूर्ण करत चाललो. पडदा आणणं, म्हणजे चाललं आहे आमचं, म्हणजे सगळं जिथले ते चाललं आहे. मला एक FZ घेतली, मला नव्या गाडीचं स्वप्न होतं, पैशाचं भागत नव्हतं, ठीक आहे सेकंड घेतली. हां, <clears throat> सगळ्या झाल्या गोष्टी. आता राहिली फोर व्हीलर मित्रांनो. पण फोर व्हीलर पण मी छानच घेणार. आणि असं नाही प्रत्येकाला वाटतं दादा तो फोर व्हीलर कोणती घेतोय, कसा घेतोय. आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐका. पण मी घरासाठी, मी आणि अश्विनीने 1.5 वर्षामध्ये 14 लाख रुपये घराला खर्च केला आहे.
2 वर्षात.
2 वर्षात किती किती लाख खर्च केला आहे? 14 लाख. आता रुपयाही कोणाचा खर्च नाही, म्हणजे कोणाचं कर्ज नाही आमच्यावर, जे आहे ते कॅश आहे.
माझा चहा थंड झाला. हा धरा तुमच्याकडे फोन.
थांब बस. तर विषय काय आहे, जे आहे ना ते 14 लाख रुपये जे आम्ही घराला घालवलं ते 14 लाख घालवलं. मोर बिझनेसला आता 50,000 गेलेत. त्याच्यानंतर घरातल्या वस्तू ही 14 लाखाच्या आल्या, गाड्या माझ्या 1 लाखाच्या झाल्या, गाड्या नील झाल्या, सगळं झालं, सगळं जिथली तिथं एकदम छान झालं. आणि खरंच साथ दिली ही ना, जिथली तिथं ही नाही ती नाही. मला आता बघा ना, तिला एक सुद्धा डाग नाही. म्हणजे मला पण वाईट वाटतं, चार माणसात गेलं ना मला पण वाईट वाटतं.
नका सांगू तुम्ही, ग बसा, ग बसा.
पण हिला काय सांगितलंय, हिला काय सांगितलंय, आपला मोरचा बिझनेस उभा झाला ना तिला पुढली दिवाळी येईपर्यंत खोटं बोलत नाही, 5 लाख रुपयाचं डाग करणार आहे मी तिला.
हं. <laughs> लक्षात राहू द्या सगळ्यांनी.
खरोखर मी खोटं बोलत नाही. माझे स्वप्न असतं ना ते मी पूर्ण करतो. माझ्या अनुष्काला डाग झालं, कानातलं आणलं 25,000चं, पैंजण आणलं 5,000चं, चिऊला कानातलं आणलं, पैंजण आणलं. म्हणजे जे मुलींना जिथली तिथं करायचं, मुलींना ह्या ठेवानी दिसले नाही पाहिजे, मुलींचं केलं. आता फक्त माझी बायको दिसते, आता बायकोला कपडे वगैरे आणतोय.
हम्म हम्म हम्म.
फक्त कसं होतं तारांबळीतनं तिला तसलं डाग वगैरे काय घेणार पण नाही. आणि आता आपलं मोरचा बिझनेस उभा करायचा आहे. थोडी नाराज होईल वगैरे. आता पैसे आहेत तिला माहिती आहेत, माझ्यापाशी 2-4 लाख रुपये आहेत, लोणच्याचं आहेत पैसे, आणि मी जपून ठेवल्यात, खर्चलं नाही रुपये पण. पण आता काय झालं आहे, मोहर बिझनेस आपला उभा करायचा आहे.
हो.
जानेवारी महिना आता येईल, आपल्या आंब्याचा सीझन जानेवारी महिन्यातनं चालू होतो. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे 4 महिने आपला जास्त सीझन असतो. उन्हाळ्यात कसं जास्त लोणचं खाल्लं जातं, मग त्या टायमिंगला आपल्या लोणच्यावर जे लक्ष द्यायचं, त्यासाठी बिझनेस उभा करतो मी. आपले झाडे लावायच्यात, खर्च एक 2-3 लाख रुपये असू द्या. आणि गाडीचं म्हणसान तर आता आमची आपदा होती, थोडी तारांबळ होती, आम्हाला नावं ठेवलं जातं, हे केलं जातं, तसं केलं जातं. गाडी म्हणजे फोर व्हीलर.
कशाची तारांबळ म्हणजे?
तर त्याचं एक सांगायचं म्हणजे मी 18 लाखाची गाडी बघून आलो मित्रांनो, आणि तीच गाडी घ्यायची आहे, माझं स्वप्न आहे. म्हणतात ना, नेसली तर लाखाची नेसायची, नाही तर नेसायची नाही.
हो का?
आणि आज खरं सांगतो, मी घेताना थार घेतोय, थार रॉक्स. माझ्या चिवीला सारखे स्वप्न पडतं आणि चिवी म्हणते पप्पा म्हणजे
स्वप्न पडतं का? तुम्ही तिच्यापाशी सारखं म्हणता, मग ती सगळ्याला सांगते आमचं पप्पा थार घ्यायच्यात.
आणि हां, मग आपल्याला मी थार रॉक्सच घेणार.
घरात जे विषय चालतो तीच पोरं बाहेर बोलतात.
ठीक आहे. आणि कुणी काय का म्हणा ना, तुझं लय ओव्हर करतोय, शहाणपणा करतोय, तुझी हीच नाटकं आहे, तुझी तीच नाटकं आहे, तर गाडी घेऊ नका दादा, गाडी चांगली नाही. तुम्ही काही जरी म्हणला ना, कुणी काही जरी साक्षात परमेश्वर जरी येऊन मला सांगून गेला ना तू थार घेऊ नका, तरी मी थार रॉक्सच घेणार. आणि अश्विनीला माहिती का घ्यायची, घ्यायची ना, का घ्यायची तुला पण माहिती आहे, आम्हा दोघालाच माहिती आहे का घ्यायची.
हो, घ्यायची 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 7-8 महिन्यात एवढे.
हां, 7 ते 8 महिन्यामध्ये आम्ही थार रॉक्स गाडी आणतोय. म्हणजे जाहीर आहे पण हे सांगतो मी, म्हणजे असं नाही की
आम्ही बघून बुक करून पण आलोय.
हा बुक करून पण आलो, तिच्यावर शिक्का मारून आलो, हीच गाडी घ्यायची आणि हीच घ्यायची. मी वेटिंग वगैरे आहे का काय बघून आलो.
हम्म.
कोणी काय का म्हणा ना मला, म्हणजे हा नाही नाही म्हणजे सांगतो, एखादं म्हणून हे ते, कारण की माझ्यात तेवढी कमवायची धमक आहे, मला तेवढी अक्कल आहे, त्याच्यामुळं मला वाटतं मला कॉन्फिडन्स आहे, स्वतःला हिंमत वाटते.
काय तवा आवड आहे, चॉईस आहे. तसं नाही हो, म्हणजे इतकं नाही काय, पण स्वतःचे स्वप्न साकार करायचे म्हणल्यावर काम बी केलं पाहिजे.
नाही नाही म्हणजे काय होईन, हां,
कुठलं तरी एखादं स्वप्न ठेवलं तर पुढं कामाला उत्साह येतो, बाबा हे केलं तर पुढं पैसे आहेत आपल्याला.
मी एक अश्विनीचा टेटस आहे DP, आणि माझ्या मोबाईलचा वरचा कवर आहे थारचा DP.
<laughs>
रोज त्याच्याकडे बघायचं आणि एकच गोष्ट म्हणतो मी, तुला आणणार मी.
हा,
जसं मी म्हणायचो ना, हे घर बांधणार.
मी बी सांगितलंय, जोपर्यंत गाडी येत नाही तोपर्यंत डीपी नाही निघणार आपल्या ह्याचा.
माझ्यापेक्षा हे जिद्दीला पिटली.
आणायची आणायची तर आणायची, थार रॉक्सच आणायची.
आणायची काय का व्हायना आणायच्या. हां, काय का व्हायना. हां, हिकडलं जग इकडं झालं.
सांगितलं तुम्हाला आणि तुम्ही परत माणसाला डायरेक्ट घेऊनच आलात असं तसं.
हां, हिकडलं जग इकडं झालं ना. नाही नाही, आणायची गाडी आणि हिला 5 लाखाचं सोनं पण करणार मी.
आणि मला सोन्याची गरज नाही, मला थार आणायची, थार रॉक्स आणायची.
हां, ठीक आहे. तर कसं असतं, काही गोष्टी सांगितलेलं गरजेचं असतं.
नाही आणायची, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने लवकर येऊ द्यात फक्त.
तुम्ही पण हां, आता काय झालंय खरं सांगतो, मला कामं चांगली मिळायला लागल्यात. मी रोज कामावर जातोय, मी रोज कामावर जातोय मित्रांनो.
नाही, ह्यांची कामं पण भरपूर चांगली चालत.
मी सकाळी 6ला उठून जातो, 7, 8, 9, 10, 11 वाजेपर्यंत काम केलं, 5 तास काम केलं. 5 तासामध्ये मी किती कमवलं माहिती का? 1200 रुपये कमवलं. घरी आलो, आता घरचं पॅकिंग करायचं, कुरिअरला टाकायचं आणि इथून मोहरं नाही म्हणलं तरी 1000 रुपये मला हजेरी पडत. म्हणजे रोजचं 2500 रुपयाचं जर काम केलं मी, तर मी काय म्हणतो, बास मला हप्ता किती येईल थारला? 20,000 रुपये हप्ता येईल, मी माझ्या कामावर फेडू शकतो.
किती बी येऊ द्यात, स्वप्न स्वप्न ही स्वप्न असतं आणि स्वप्नासाठी कष्ट करावं लागतं.
हां हां हां. आता लय जण म्हणतात थारला लय डिपॉझिट भरायला लागेल, 10 लाख रुपये डिपॉझिट भरायचं. माझं 7 महिन्यात 10 लाख रुपये कमवायचं टार्गेट आहे. मोरचं बिझनेसचं स्ट्रक्चर उभा करून
10 7 लाख
7च लाख कमवायचे.
म्हणजे असं द्यात तर सांगितलं तुम्हाला.
7च लाख राहिलेत आहे ना कमवायचं, 7च ठीक आहे, असू द्या.
<laughs>
तर आहे असं.
आणायची ही म्हणतात नाही आणली तर मला थार थार थार. आणि आता मग ही सारखं ती थार पुढं दिसली की आवडते, रोपण टप गाडी आहे फक्त. मग बरेच जणांचं म्हणणं येईन की आवरेज नाही लांब प्रवासाला ह्याला.
इथली इथंच फिरवायची मला.
हां, आपल्याला बारामती सोडून कुठं जायचं इथं?
हां, कवा तरी आपण
कुठे जातो बारामती गोजूबाई, बारामती गोजूबाई.
नाही, जाहीरपणे सांगतो, आहे नियोजन माझं आणि माझं डिसिजन, हा डिसिजन काय दगडाला रेष आहे.
हम्म.
फक्त 8 महिनं फक्त मी 8, 9, 10 महिने राहिलेत आणखी गाडीला.
घेणार 8-9 महिन्यात घेणार.
खरं सांगतो, 10 महिन्यात गाडी चिऊच्या वाढदिवसाला, ज्या दिवशी माझ्या पोरीचा वाढदिवस आहे ना, चिऊचा, माहीचा, त्याच दिवशी गाडी आणायची. आणायची ना? हां हां.
आणायची आता भूक लागली, बस करा, मला जांभळ्या यायला लागल्या.
तर कसं कसं झालं, तुम्ही पुन्हा म्हणसाल कसं सगळं झालं, सगळे स्वप्न एक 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 पुरं करत चाललो आहे. आता फक्त एकच स्वप्न राहिले आम्हा दोघांचं.
पाहिजे हो गाडी बी.
आमचं बिझनेसचं स्वप्न पूर्ण झालं जमाया. आमचं बिझनेसचं पैसे उशालेत आमचे पैसे, तेवढं आम्ही कमावतोय आणि तेवढं पैसे आमच्या पैसे रेडी पण झाले आहेत जमाय. आहे ना अश्विनी?
हम्म.
कसं बिझनेस झाला आणि तुम्ही म्हणसान पोरींचं, तर पोरींच्या नावाने 1-1 लाख रुपये आमच्या ऑलरेडी पोस्ट ऑफिसमध्ये आहेत. ऐका, समजून घ्या. तुम्ही म्हणसान पोरींच्या नावाने पैसे टाकावं, सेव्हिंग असावी. आमचं पोरींच्या नावाने आमचं पैसे ऑलरेडी 1-1 लाख आहेत, त्यामुळे पोरींचं काय टेन्शन नाही. उरला सुरला बिझनेस आपला उभा 3 महिन्याच्या आत ती टक्चर उभा राहून जिथली तिथं एकदम होऊन पत्रा बित्रा जिथली तिथं सगळं टक्चर उभा होऊन ओके बिझनेस झाला, झाडं लागली, मोहरं गार्डन झालं, प्युअर झाला अख्ख्या दारामध्ये. फक्त राहतंय थारचं स्वप्न आणि ती थार 100% आणायची. आणि
पेवर आणि टाकले तर.
त्याला किती खर्च येतो? लाखभर रुपये पेवरला खर्च आहे.
हो मग सहज बोलता 1 लाख.
हा ते अगं रोजचं 2000 रुपये कुठे का गेलं ना तुझ्या नवऱ्याचं?
हम्म.
हां, 2-3 दिवस नाही पनवेल तिकडे गेलो कुठे तर कामाला, चांगलं काम आल्यावर तर किती मग येडी का काय पहिल्यासारखं 10-10 दिवस कामाला गेलो तर? हा का नाही व्हायचं?
हा चालतंय की.
हा हां, पुण्याचा साहेब बोलावतोय, 15 रो हाऊस आहेत, एका रो हाऊसला 8,000 मजुरी देतो म्हणतोय.
करा की काम. हम्म.
हां हा मग विचार कर.
जा ना मग, माझं कुठं काय आहे. मी हाय इथं आता लोणचं बनवून झालंय, मला काय ऑर्डर घ्यायच्या, स्कूटी आणून दिली माझे, मी पार्सल टाकाय जाईल. ओके.
ठीक आहे.
तुमचं किती साचत्यात बघायचं, माझं किती साचत्यात बघायचं. आणि ज्याच्याकडे जे असायचं इक्वल इक्वल करायचं, तेवढंच घ्यायचं, आणि ज्याच्याकडे जेवढं राहते आणि त्याचं त्याचं पैसे ती.
चालतंय चालतंय.
चालतंय ना? हां.
फक्त डिसेंबर महिन्यापासून मजा येणार आहे मिस्टरांनो. नवीन बिझनेसचं आगमन पण होतं आहे डिसेंबर महिन्यामध्ये. त्याच्यामुळं त्यावेळेस डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला सांगेन, त्याचं पण आमचं नियोजन झाले. आणि गाडी आणायची म्हणजे अशी कर्ज बिर्ज काढून नाही आणायची, आपल्या हिमतीव, स्वतःच्या हिमतीव, स्वतः कष्ट करून.
नाही नाही, म्हणजे हप्त्यावर घेणार आहे पैसे परत नाही, हप्ता भरणार आहे आम्ही महिन्याला, पण ते सुरुवातीचे लई लोड नाही ठेवणार.
हां हां, 10-12 लाख रुपये डाऊन पेमेंट भरायचं आणि गाडी आणायची.
एवढं एक 6-7 लाखापर्यंत होईल ॲडजस्ट.
ते तुझं होईल, माझं
<laughs> काय माहिती, <laughs> बघूया आता पुढं कसं होतंय ते. अजून सांगितलं नव्हतं आम्ही, पण ह्यांच्या काय डोक्यात आलं काय माहिती.
नाही मग.
कुरिअरला जाय उशीर होतोय, जावा.
ठीक आहे, तर चला मग 12 लाखच भरायच्या थारला आणि गाडी आणायची. त्यामुळे कुठं हा भरायचं टेन्शन घ्यायचं नाही कुणी.
भरायचंच का?
काही झालं तरी टेन्शन घ्यायचं नाही. होय अश्विनी?
काय तुम्ही फक्त काम करायची जिद्द ठेवा, मग थार आणा नाही तर तिकडं मर्सडीज आणा, मला नाही काय, फक्त हातात बळ पाहिजे तुमच्या.
ठीक आहे. आहे माझ्या हातात आणि शाबूत आहे तर तोपर्यंत काम करत राहणार.
हां, कुणी आलं नाही पाहिजे घरापर्यंत.
2026ला एंडला सगळ्यातून सुखी झालेलं असून मग तर झालं ना.
असू द्या, काम करा.
चला तर बाई, सगळ्यांना गोष्टी मला फोन येतोय, मला ड्युटीवरती जायचं आहे, फास्ट लगेच निघतो. ह्या गोष्टी कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. आणि माझं डिसिजन बदलणार नाही.
हो, नाही बदलणार डिसिजन.
हा डिसिजन हा डिसिजनच राहील. आणि मोठा व्हिडिओ बघत राहा. बाय.
नमस्कार. तर कुरिअर पॅक करायचं काम चालू होतं, व्हिडिओला झाला उशीर जरासा, नाही चिटकवलं. पोस्टाची वेगळी, प्रोफेशनल कुरिअरची वेगळी. आता इकडची जी आहेत ती पोस्टाची इथं, आणि इकडची जी आहेत ती प्रोफेशनल कुरिअर ते ह्याची इथं पोस्टाची आहेत. पॅक करून झालं आहे सगळं. आणि आता चहा एकदा आहे ना, म्हणजे त्यांना एका तासाला चहा लागतो, एका तासाला असा, ते पण कप भरून असा चहा धरा.
सकाळ किती दिलं बरं? सकाळ किती?
सकाळ आम्ही झोपेत आहे तरच तुम्ही जाताय,
मग कसा चहा म्हणते तासा लागतो?
पण लागतो ना घरी असल्या, घरी नव्हता म्हणून वाचलात.
आणि घरी आलेलो किती वेळ झालं?
घरी आल्यावर पण कुरिअर पॅक करायचं महत्वाचं होतं ना.
हां, मग चहा केला का तो घरी आलेलो?
पण ह्याच्या अगोदर <laughs> हां.
आलेलो 2 तास झालं. मग केला का चहा 2 तास झालं?
हो, केला की हो का.
आत्ता केला तो. सकाळचा चहा आत्ता घेतोय मित्रांनो, कारण आमच्या मॅडमने सांगितले चहा घ्यायचा नाही, चहा हानिकारक असतो.
हम्म.
कसं मॅडमचं बरोबर आहे, तब्येत कमी करायचं चालली ना, माझं प्रोडक्ट हे आपलं व्यायाम वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं कसं <laughs>
हं. <laughs> त्याच्यामुळे कसं असं चहा प्यावं लागतं एक कप.
नाही नाही सांगितलं चहा नाही, चहा वगैरे शिंदे सर चहा वगैरे घ्यायचा नसतो, बिना चहाचं राहत जा, तब्येत वगैरे पित्त वगैरे होत नाही.
बर.
ठीक आहे, म्हणून त्यांचं ऐकतो मी. दिसतच नाही बघ किती आहेत काय, तू खिडक्यात धावते म्हणले.
अंधा अंधाकच दिसतंय आता. असू द्यात तर. झालं कुरिअर पॅकिंग झालं, व्हिडिओला उशीर झाला. असू द्यात, आज गोजूबावीला जायचंय म्हणून आज आतापर्यंतची जेवढी पार्सल होती तेवढी सगळी पॅक करून टाकली ते इथं. आता राहिलेली पार्सल सोमवारी पॅकिंग आता. असू द्यात तर बाय सगळ्यांना. लोणचं पण मुहूर्त या, ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायचं त्यांनी टाका, पण पार्सल तुमचं सोमवार मंगळवारी टाकलं जाईल. आता सगळं लोणचं जाताना माठात भरून जायचं. हे आहे तर घरी है ना, रोज सकाळचं एक दोन वेळा एकदा हलवून जा.
घरी म्हणजे आता मी हॉटेलवर असणार रोज, तसं रोज हॉटेलवरच आहे, पण म्हणजे डेली मी हॉटेलवर आहे मित्रांनो. 5 वाजता जातो हॉटेलला.
थांबा, मला तिथे येऊ द्या.
म्हणजे मी 5 वाजता हॉटेलला जातो. काल हॉटेलमध्ये काम करायचं होतं, स्वच्छता, साफसफाई, बॅनर वगैरे लावायचं होतं, सगळं काम मीच केलं की काल जाऊन.
केले की मग.
हां, आणि त्याच्यानंतर ते दिसतच नाही नीट.
आता बोला आता.
हां, चाल पण केलं. अरे बापरे. कसं हॉटेलवर जायचं, तिथं त्यांना काय कमी वाढू लागायला, ह्याला माणसं कमी असतात, मग जायचं थोडं वाढू लागायचं, जिथले तिथं काम करायचं आणि निवांत 10-11 वाजता घरी यायचं. आता अश्विनी रक्षाबंधनला गेलं तर काय पटांगणच झालं मला. सकाळी लवकर उठायचं, कामावर जायचं, 4-5 वाजेपर्यंत काम करायचं किंवा घरी यायचं नाही. एखादा दिवस काय घरी यावं म्हणून नियम नाही आहे का नाही.
लोणचं
लोणचं हलवायपुरतं यायचं घडीभर, हलवून वगैरे जायचं, मग आपलं हॉटेलवर निवांत मस्तपैकी लागायचं काम करू त्याला.
बर.
कसा दादाचा बिझनेस आहे, नवीन बिझनेस आहे, थोडं आपण पण लक्ष देणं गरजेचं आहे. काय असतं बारक्या भावाच्या नात्याने थोडंफार काम करू लागितलं म्हणून त्याला असं द्या असतो. मी तिथलं काय माझा काय तिथला काही व्हिडिओ येत नाही.
तुम्ही नाही तरी तिथेच असता की MIDC तिथेच असता. हम्म.
आणि जवळपास निम कस्टमर माझं आहे, ओळखीचंच येतं तिथं. काय झालं आज 10-15 वर्ष झालं बारामतीत आहे, आणि प्रत्येकजण आलं की विचारतं, अरे संदीप तू इथं काय करतो, आपलंच हॉटेल आहे, असं घेतात सगळे समजून. आणि सगळ्यांना अभिमान वाटतो, गर्वाने म्हणतात अरे वा गुड, एक नंबर, चांगली क्वालिटी आहे. लय जणांना माहिती नाही की रवीन मी भाऊ भाऊ आहे. <laughs> खरोखर म्हणजे लय जणांना माहितीच नाही, समजतं.
<laughs> हां.
त्याच्यामुळं आपलं थांबतो, वेळ लक्ष देऊ लागतो. आणि ज्या दिवशी गर्दी असते त्या दिवशी थांबणं गरजेचं आहे. तिथं कसं मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार लय गर्दी असते.
ती पण असं दमून जाते. चार बोकडं रोज कापायचे म्हणजे चेष्टाचा भाग नाही.
4-5.
15 चौक 60 किलोमीटर जाते, 60, 65, 70 किलोमीटर जातं. आणि आपण तिथं थांबणं गरजेचं आहे, थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. हे नाव होस्तोर, चांगली क्वालिटी होस्तोर हाय लक्ष आपलं. चला असू दे, याच्या गेल्या गोष्ट थंड चहा होतोय. आणि आता काय झालं, आता पोस्टाचं कुरिअर बंद झालं. आता आता प्रोफेशनल कुरिअरला टाकतो, पोस्टाचं उद्याच्याला टाकेल. सगळं संध्याकाळी येईन घरी 10-11 वाजता.
कधी बी टाका, पण टाका, मला फोन आला नाही पाहिजे कोणाचा.
बरं, हा. आणि सांगायचं म्हणजे अश्विनी लय व काम करते.
हो, करते की.
खरंच लय हातभार आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे ना, अलीकडे ये.
हो. अलीकडच आहे.
अलीकडे. आणि ती सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये टाकेन मी, एडिट न करता टाकेन, आताच घेतो.
काय?
कट कट कर आणि ती सुरुवातीला येईल.
नाही नाही, हा बोला काय आताच बोला हा.
हा, सांगायचं तुम्हाला, हा. नाही सांगायचं, तुम्ही शेवट नका, सुरुवातीला बघा.
नाही, सांगा आताच.
असं ती कट कर आणि ती सुरुवातीला टाकायचं. हां टाक, मी करून देतो तुला एडिट.
मला नाही येत एडिट करायला. राहू द्या तर.